श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी आपला मित्र अशोक धर्मे, धनलक्ष्मी कृषी केंद्र सोनपेठचा प्रोप्रायटर. शेतकरी मित्रांनो, या रब्बी हंगामामध्ये टॉप एकवीस गव्हाचे वाण आपल्या शॉपमध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहेत. अतिशय जबरदस्त प्रमाणात डिमांडेड असणारे एकवीस वाणाबद्दल तुम्हाला मी ओळख करून देणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया शेतकरी मित्रांनो, चारशे शहाण्णव हा लोक परिचित ब्रँड, अतिशय जबरदस्त खायला असणारा ब्रँड आपल्याकडे चारशे शहाण्णव हा गहू अवेलेबल आहे. वृंदावन सीडचा चारशे शहाण्णव खायला अतिशय उत्कृष्ट असणारा गहू हा वीस किलो पॅकिंग मध्ये. त्याच्यानंतर अंकुर सीडचा रुद्रा हा रिसर्च वान हाही वीस किलो पॅकिंग मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. उत्पादनासाठी अतिशय जबरदस्त असणारा गहू आहे. शेतकरी मित्रांनो, खाण्यास अतिशय उत्कृष्ट आणि चविष्ट असणारा ईगल सीडचा सुशिका एकशे पस्तीस हाही वीस किलो आणि दहा किलो पॅकिंग मध्ये आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. त्याच्यानंतर खाण्यासाठी खास ओळखला जाणारा रुचकर पोळी, मऊ पोळी ओळखला जाणारा नाथ सीडचा मोहन वंडर हाही वीस किलो पॅकिंग मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर अंकुर सीडचा दुसरा ब्रँड जुना असणारा केदार आपल्याकडे अवेलेबल आहे. अतिशय जबरदस्त वाण आहे उत्पादनासाठी शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर धरती सीडचा डी एस सी एकावन्न हाही वाण उत्पादनासाठी अतिशय जबरदस्त आहे. हेही वीस किलो पॅकिंग मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये सगळ्यांच्या परिचयाचा असणारा सगळ्यात जुना आणि सगळ्यात जास्त चालणारा वाण म्हणजे निजोड सीड्स या कंपनीचा रुची चारशे पन्नास हाही आपल्याकडे दोन पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे. जुन्या पॅकिंग मध्ये पण अवेलेबल आहे आणि नवीन पॅकिंग मध्ये पण अवेलेबल आहे. ही जुनी पॅकिंग आहे, ही नवीन पॅकिंग आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे मार्केटमध्ये सध्या संभ्रम चालू होता ओरिजिनल डुप्लिकेटचा, असं काहीच नाही. जुनी पॅकिंग, नवी पॅकिंग हे आपल्याकडे वीस किलो पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजितचे दोन ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहेत. सगळ्यात चर्चित असणारा अजित एकशे दोन खायला आणि उत्पादनाला अतिशय जबरदस्त असणारा वाण हाही वीस किलो आणि चाळीस किलो पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे. दुसरा म्हणजे अजित एकशे नऊ उत्पादनात अशी अतिशय जबरदस्त असणारा वाण हेही आपल्याकडे वीस किलो आणि चाळीस किलो पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर मैकोचा प्रचलित ब्रँड मुकुट हाही बऱ्यापैकी मार्केटमध्ये विकला जाणारा ब्रँड आहे, हाही वीस किलो पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे. आणि खास करून शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बंधूंना उत्पादन जास्त घ्यायचंय अशा शेतकरी बंधूंसाठी नोआ गोल्ड सीडचा महाराजा हाही आपल्याकडे वीस किलो पॅकिंग मध्ये अवेलेबल आहे. अतिशय जबरदस्त उत्पादन असणारा वाहन आहे. आणि खास करून शेतकरी मित्रांनो, एका वाहनाबद्दल मी वारंवार प्रत्येक शब्दामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना मी वारंवार सांगत असतो आवर्जून, तो वाहन म्हणजे प्रभात सीडचा एन डब्ल्यू एस दोन तीन चार म्हणजे सुपर वेट दोनशे चौतीस अतिशय रुचकर आणि उत्पादन देणारा वाहन आहे. स्वतः याचा अनुभव मी घेतो दरवर्षी, दोन वर्षापासून माझ्या घरीही गहू असतो. अतिशय जबरदस्त. खास करून आवर्जून प्रेम मी शेतकरी बंधूंना सांगत असतो या गव्हाबद्दल की हा करा, खतरनाक आहे खायला. दुसरा म्हणजे पॅसिफिकमचा ब्याण्णव चौऱ्याण्णव हाही बऱ्याच दिवसामध्ये मार्केटमध्ये चालणारा वाहन आहे. हाही वीस किलो मध्ये पॅकिंग मध्ये आपल्याकडे अवेलेबल शेतकरी मित्रांनो. बायोसीड्स या कंपनीचा दोन हजार पाच हाही खाण्यासाठी योग्य असणारा वाहन आपल्याकडे अवेलेबल आहे शेतकरी मित्रांनो. हे बी आपल्याला लागत असेल तर सांगू शकता. आणि दुसरा म्हणजे कृषीधन सीडचा नामांकित प्रचलित ब्रँड, डिमांडेड असणारा ब्रँड म्हणजे अंबर अठ्ठावीस हाही नुकताच आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे वीस किलो पॅकिंग मध्ये. लागत असेल तर नक्कीच कॉल करू शकता शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर एखाद्या नामांकित कंपनीच्या बियाण्याला लाजवण असा, खायला रुचकर, उत्पादनाला अतिशय जबरदस्त असणारा पंधरा चौवेचाळीस केशव ब्रँड, जबरदस्त विकला जाणारा ब्रँड सध्या केशव ब्रँड हा आपल्याकडे चाळीस किलो पॅकिंग मध्ये आहे. वीस किलो पॅकिंग ह्याची संपलेली आहे, चाळीस मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. लागत असेल तर नक्कीच कॉल करू शकता. त्याच्यानंतर मार्केटमध्ये खूप दिवसांनी दबदबा निर्माण करून ठेवलेला आणि शेतकऱ्यांच्या मनात घर केलेला, लागवडीसाठी योग्य असणारा वाण, मजुराच्या साहाय्याने किंवा टोकन यंत्राच्या साहाय्याने टोपला जाणारा, लागवड केला जाणारा वाण म्हणजे प्रथम सत्तर सत्तर हाही आपल्याकडे अवेलेबल आहे बारा किलो पॅकिंग मध्ये. अतिशय जबरदस्त वाण आहे. आणि फायनली शेतकरी मित्रांनो, टॉप चारचे वाण मार्केटमध्ये ज्या कंपनीचा गव्हामध्ये दबदबा आहे ती कंपनी म्हणजे श्रीरामा फर्टिलायझर अँड केमिकलचे चार गव्हाचे टॉपचे वाण, श्रीरामा सुपर एकशे अकरा, सुपर पाच, श्रीरामा सुपर चौदा आणि श्रीरामा सुपर तीनशे तीन हेही आपल्याकडे अवेलेबल आहे. अतिशय डिमांडेड असणारे हे चार वाण आहेत. हे होते एकूण एकवीस टॉपचे वाण जे की मार्केटमध्ये सध्या विकले जाणारे आहेत, डिमांडेड आहेत आणि जबरदस्त उत्पादन देणारे आणि खायला चविष्ट असणारे वाण. हे एकवीस वाण धनलक्ष्मी कृषी केंद्र विटा रोड सोनपेठ येथे अवेलेबल आहेत. लागत असेल तर नक्की कॉल करा. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र विटा रोड सोनपेठ. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न या नंबरला कधी कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या प्रत्येक शंकेचं समाधान इथे केलं जाईल शेतकरी मित्रांनो. आमच्याकडे पार्सल सुविधाही अवेलेबल आहे. महाराष्ट्राच्या कोणाही कापू कानाकोपऱ्यात सांगा, मला हे टॉप चार एकवीस वाण तुम्हाला दिले जातील. त्याचबरोबर कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा तणनाशक असो, हेही तुम्हाला पार्सल स्वरूपात आम्ही अवेलेबल करून देऊ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला फॉलो सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.